कबड्डी सामन्यांसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले किहीम ग्रामपंचायतीचे उपसरपंच मिलिंदजी पडवळ, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक अनिलदादा, आपल्या सात्रीजे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच महेशजी नार्वेकर, प्रशांतजी नार्वे चिंबुलकर, अनिकेत नाईक, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, प्रसन्न सुर्वे, हर्षल, बाकी सर्वच आणि समालोचक सर्व, आणि ज्यांनी मी इथे आल्यावरती ज्या समालोचक साहेबांनी फार म्हणजे कौतुक केलं माझं, ते समालोचक साहेब, सर्व पंच, सर्व कबड्डीचे रसिक, सर्व खेळाडू आणि ज्यांनी भरभरून खरोखर प्रेमाने आदराने माझं स्वागत केलं, माझा सत्कार केल्या त्या इथे बसलेल्या माझ्या महिला भगिनी, खरोखर फार चांगल्या पद्धतीचं आयोजन. कारण मी येताना ऐकलं की पाच सहा दिवसापूर्वीच ठरलं की ह्या कबड्ड्यांचे सामने करायचे आहेत आणि ह्या स्पर्धा करायच्या आहेत आणि पाच सहा दिवसामध्ये आपण आपल्या मित्रमंडळांनी जे खरोखर मेहनत घेऊन आयोजन केलं आणि ज्या पद्धतीने ह्या इथे आप मी बघतोय जे पॅव्हेलियन बनवलेलं आहे किंवा ज्याला आपण गॅलरी बोलतो ती बनवली आणि जे अतिशय सुंदर असं मैदान बनवलं, तर खरोखर आपलं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. खरोखर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या सर्व मंडळासाठी. आज खरोखर आनंदाचा दिवस आहे की कबड्डी म्हटलं का आपल्याला सर्वांनाच जो एक मातीतला खेळ, एक मर्दानी खेळ आणि त्या खेळामध्ये आज आपल्या जिल्ह्याभरातून सर्व संघ आलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या इथे कबड्ड्यांचे सामने चालू आहेत. मी आता या सर्व संघांना शुभेच्छा देतो. या इथे बहुसंख्येने उपस्थित राहिलेल्या सर्व महिला भगिनींना शुभेच्छा देतो की आपण एवढ्या म्हणजे तुमचं कौतुक करायला पाहिजे, एवढी रात्र झाली आणि हौशीने आपण हा खेळ बघत आहात. या बाजूला पूर्ण आपली ही भरलेली आहे गॅलरी आणि खरोखरच चांगलं आयोजन आपल्या मंडळाने केलं आहे. असेच चांगले चांगले कार्यक्रम आपल्या मंडळाच्या वतीने आयोजित केले जावे ह्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.